पाण्याच्या निमित्तानं अनेक भागामध्ये आमचे पाण्याचे प्रश्न त्या ठिकाणी अजूनही प्रलंबित आहे. सातत्याने खासदार साहेब त्याचा पाठपुरावा करतात. बिबट्याचा प्रश्न आहे साहेब, बिबटे एवढे झालेत का मांजरं कमी आणि बिबटे जास्त, अशी आमच्या जुन्नर तालुक्यातली परिस्थिती झालेली आहे. सातत्याने अनेक त्या ठिकाणी चर्चासत्र आयोजित केलं जातं, अनेक मिटिंगा त्या ठिकाणी घेतल्या जातात, अनेक आश्वासनं त्या ठिकाणी दिली जातात, परंतु ते प्रश्न अजूनही त्या ठिकाणी प्रलंबित आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीला हा शेतकरी वर्ग, हा नागरिक, आमचा जुन्नर तालुक्यातील वर्ग हा चिडलेला आहे. आणि ह्या फोडीफोडीचं राजकारण जे काही घडलं ते आमच्या जुन्नर तालुक्याला कदापिही मान्य नाही, कारण हा जुन्नर तालुका पवार साहेबांच्या विचाराचा असलेला हा जुन्नर तालुका आहे. हा पवार साहेबांना कधी सोडणारा नाही. खरं तर परवा परवा मी एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि महाराजांनी लेंडे साहेब तिथं एक गोष्ट सांगितली की मुलं शाळेतून घरी येतात आणि घरी आल्यानंतर ती आई त्यांना चहा बनवून देते, चहा बनवून देते आणि एका मुलाला त्या मुलीला सांगते की हा कप आहे ना हा आजीला दे, आणि त्या कपाला दांडा नसतो. तर तो मुलगा म्हणतो का आजी दांड्याचा कप दे. ती म्हटली नाही असू दे, आजीचा हात थरथर कापतो, तिला काही दांडा पकडता येत म्हणून बिगर दांड्याचा कप दे. मग तो मुलगा त्या आईला सांगतो का हा कप आहे ना तो असाच जपून ठेव. ती म्हटली का? तर म्हटली तू पण म्हातारी होणार आहे, तुझा पण हात थरथर कापणार आहे आणि तो कप तुला उपयोगाला येईल. म्हणजे जसं पेरतं तसं उगवतं. आमचा शेतकरी वर्गाने सोयाबीन पेरलं ना तर तूर नाही येत त्याला, त्याला सोयाबीनच येतं. आमचं पण असंच आहे. आमच्या शेरकर परिवारामध्ये, आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या स्वर्गीय निवृत्ती शेरकर असतील, सोपानशेठ शेरकर असतील, यांनी आमच्या डोक्यात मनात जे पेरलंय ना तेच आज उगवतोय. आमच्या डोक्यात मनात पवार साहेबच पेरलेत आणि ते पवार साहेबांची एकनिष्ठता ही कायम शेरकर परिवाराने आज तागायत ठेवले. 2019 असेल, 2014 असेल, मी आज 12-13 वर्ष झाले या कारखान्याचे चेअरमन झालो आणि ज्या दिवशी झालो त्या दिवशी पहिला पवार साहेबांच्या पाया पडायला गेलो, दर्शनाला गेलो आणि तेव्हापासून आज तागायत पवार साहेबांनी जी दिशा दिली ती दिशा सांभाळायचं काम या ठिकाणी आमच्या शेरकर परिवाराने किंवा मी केलं असेल आणि सातत्याने आम्ही खरं तर त्या ठिकाणी एकनिष्ठ या पवार साहेबांबरोबर राहिलो. ज्या वेळेला हे राष्ट्रवादी फुटली त्यावेळेला सातत्याने या जुन्नर तालुक्यात प्रत्येक तळागाळातील शेतकरी असेल, कार्यकर्ता असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल, कोणी असेल, त्यावेळेला त्यांनी ठरवलं का आज आपण फक्त पवार साहेबांबरोबर त्या ठिकाणी जायचं आणि हा जुन्नर तालुका पुरोगामी विचाराचा जुन्नर तालुका आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना मानणारा तालुका आहे, उद्धव ठाकरेंना मानणारा आहे, काँग्रेस पक्षाला मानणारा आहे, गांधी परिवाराला मानणारा तालुका आहे, पवार साहेबांच्या विचाराला मानणारा हा तालुका आहे. आणि त्यामुळं तुम्हाला सांगतो का उद्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीने लोकसभेला आम्ही सर्वांनी मिळून या महाविकास आघाडीचं काम केलं, तसंच विधानसभेला पण या महाविकास आघाडीतला जो उमेदवार आपण द्याल तो उमेदवार भरघोस मतांनी निवडून आल्याशिवाय आम्ही सर्व मंडळी गप्पा बसणार नाही, असंच आश्वासित या निमित्तानं करतो. या शिवरायांचे मावळे आम्ही आहोत. तुम्ही जी मोहीम द्याल ती फत्ते केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच आश्वासन देतो. या ठिकाणी थांबतो, एकच घोषणा देतो, महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार, महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार.